आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेतल्यानं गिरीश महाजनांविरोधात आंबेडकरी अनुयायांचा संताप, पुतळा दहन व जोरदार घोषणाबाजी. Nashik इथं प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात Nashik जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी भाषणात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव न घेतल्यानं एका महिलेनं जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. या घटनेचे तीव्र पडसाद Dhule जिल्ह्यात उमटले असून आंबेडकरी अनुयायांनी याचा तीव्र निषेध नोंदवलाय. या पार्श्वभूमीवर Dhule इथं आंबेडकरी अनुयायांनी मंत्री गिरीश महाजन यांच्या पुतळ्याला जोडे मारत त्यांचं दहन केले. यावेळी कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमर रहे, संविधानाचा अवमान सहन केला जाणार नाही, गिरीश महाजनांचा निषेध असो अशी जोरदार घोषणाबाजी केली आहे. कार्यकर्त्यांनी आरोप केलाय की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला संविधान अर्पण केले त्यांचं नाव प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात जाणून बुजून न घेणं हा संविधानाचा अपमान करणार आहे. पालकमंत्री गिरीश महाजन यांनी हेतुपुरस्सर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव टाळल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. या आंदोलनावेळी कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरच मंत्री गिरीश महाजन यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला. अशा प्रकारची भूमिका ही सामाजिक सलोख्याला बाधा पोहोचवणारी असून संबंधित मंत्र्यांनी जाहीर माफी मागावी अशी मागणी यावेळी आंदोलकांकडून करण्यात आली आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
धिक्कार असो, धिक्कार असो, मुर्दाबाद,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या गिरीश महाजनचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या गिरीश महाजनचा.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.